मिनिटं खटवंग राहायला तरी एक तास मिळाला. हा, माझ्याकडे फक्त आता पंचेचाळीस मिनिटं शिल्लक आहे. या पंचेचाळीस मिनिटामध्ये मी अभंगावरच बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि गोड असा साऊंड खऱ्या अर्थानं ज्यांचा आहे की आपल्या पंचक्रोशीमध्ये एक नावाजलेली साऊंड व्यवस्था आमचे सन्मित्र गणेश भाऊ राजपूत त्यांच्याकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा, कारण साऊंड शिवाय कीर्तनाची मजा नाही. शंकर महाराज ही आमच्या कीर्तन क्षेत्रामधली एक सुगरणी. जसं स्वयंपाकामध्ये एखादी सुगरण असते बघा, <clears throat> तिच्या हाताला एवढी चव असते ना, तिला मीठ नसू द्या, मिरची नसू द्या, मसाला पुरेसा नसू द्या, पण तिच्या हातची जर भाजी खाल्ली ना, हा, तसं आमच्या साऊंडमधली ही कोणी सुगरण आहे. म्हणून आमच्या गणेश दादालाही खूप खूप धन्यवाद. वातावरण इतकं गोड आहे ना, मी खरंच धन्यवाद देईल की सात ते नऊचा उपक्रम आपण राबवताय. फायदे भरपूर आहे सात ते नऊच्या कीर्तनामध्ये. पहिला फायदा आमचा आहे कीर्तनकारांचा. सात ते नऊचं कीर्तन असलं का किती लांब जरी असलो तरी अकरा वाजेपर्यंत माणसं सुखरूप घरी जातात बुवा. दुसरा फायदा, कीर्तनामध्ये अगोदर जेवण नसल्यामुळं कोणला जांभळ्या बिंबळ्या येत नाही. या जांभळ्या एवढ्या बेकार असतात ना, कीर्तनकार सुद्धा एखाद्या वेळेस थांबून घेतो बा.